नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर Class 5 Scholarship मध्ये आपण सुरू केलेलं आहे इंटेलिजन्स टेस्टमध्ये चॅप्टर नंबर 4 आहे Logical reasoning. याला आपण म्हणतो तर्कसंगती व अनुमान. यामध्ये आपण याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये दोन क्वेश्चन्स असे बघितले होते एजवर की जे आधीच्या परीक्षेत आले होते, आणि त्यानंतर एक्सरसाइज 4.1 मधील पहिला प्रश्न बघितला होता. तर जर आपण तो व्हिडिओ मिस केला असेल तर त्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आज आपण बघणार आहोत एक्सरसाइज 4.1 मधूनच क्वेश्चन नंबर 2 पासून पुढचे प्रश्न. पण त्याआधी सांगू इच्छितो की जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तर बघूया इथे आपल्याला काय म्हटलं आहे क्वेश्चन नंबर 2. अनुश्री आणि अमय यांच्या वयामध्ये 11 वर्षाचं अंतर आहे. म्हणजे अनुश्रीचं वय आणि अमयचं वय या दोघांच्या वयाची जर बेरीज वजाबाकी केली तर 11 वर्षे यांची वजाबाकी येते. ठीक आहे, आपल्याला म्हटलं की 25 वर्षांनी त्यांच्या वयामध्ये किती अंतर असेल. यामध्ये एक लक्षात ठेवायचं की वयामधलं जे अंतर आहे ते नेहमी सारखंच असते, आधीच राहा किंवा नंतर राहा. आता समजा आपण अनुचं वय 5 वर्ष म्हटलं, अमयचं वय 3, समजा सॉरी 11 वर्षाचा फरक आहे ना, त्याच्यामुळे अनुचं वय समजा आपण म्हटलं 18 वर्ष समजून घ्या. ठीक आहे, अमयचं वय म्हटलं आपण आहे 7 वर्ष घेतलं. ठीक आहे, 18 - 7 11 होते. तर अनुचं वय 18 वर्ष घेतलं, अमयचं वय 7 वर्ष घेतलं. मग 25 वर्षानंतर या दोघांचं वय काय राहील, त्याच्यात 25 मिळवू आणि अमयच्या वयामध्ये सुद्धा 25 मिळवू. इथे आले 3 कॅरी 1, इथे आले 4. म्हणजे 25 वर्षानंतर अनुचं वय 43 इयर राहील आणि 25 वर्षानंतर अमयचं वय किती राहील, 32 इयर्स. आता 25 वर्षानंतर या दोघांच्या वयातील फरक किती राहील, तर 43 - 32 करा, 3 - 2 झाला 1, 4 - 3 1, तर इथे आलं 11. म्हणजे वयातील जो फरक आहे तो नेहमी सारखाच असतो. त्याच्यामुळे यातील कोणता option, option number 3 is correct answer. Next बघा क्वेश्चन नंबर 3. नैतिक आणि श्लोक यांचे एकूण वय आज 45 वर्ष आहे. म्हणजे नैतिकचं वय, नैतिकच्या वयामध्ये जर श्लोकचं वय मिळवलं तर नैतिक आणि श्लोक या दोघांच्या वयाची बेरीज आहे 45 इयर्स. म्हणजे आज 5 वर्षानंतर नैतिकचे वय 25 वर्ष असेल. आता नैतिकचे वय 5 वर्षानंतर म्हणजे आज जर नैतिकचे वय किती आहे माहीत नाही, पण 5 वर्षानंतर म्हणजे आज जे वय आहे त्यामध्ये 5 वर्ष मिळवले तर नैतिकचे वय होऊन जाते 25 वर्ष 5 वर्षानंतर. मग आज किती असेल, तर आज 5 वर्षानंतर 25 वर्ष वय आहे, मग आज किती असेल, तर त्यासाठी या 25 मधून 5 मायनस करा, म्हणजे आजचं जे नैतिकचं वय आहे ते किती होईल? ते होईल 20 वर्ष. ठीक आहे, आज नैतिकचे वय 20 वर्ष आहे. समोर काय म्हटलं बघा, तर श्लोकचे वय त्यावेळी किती असेल? त्यावेळी म्हणजे काय समजू आपण, 5 वर्षानंतर किती असेल. 5 वर्षानंतर जर नैतिकचे वय 25 वर्ष असेल तर श्लोकचे 5 वर्षानंतर किती वय असेल ते विचारलं. त्यावेळीचा अर्थ हा होतो की 5 वर्षानंतर. मग श्लोकचे जर 5 वर्षानंतरचं वय काढायचं आहे तर तुम्हाला पहिला आजचं वय माहीत झालं पाहिजे. आता त्यासाठी याचा उपयोग होईल. आपण नैतिकचं वय आजचं काढलेलं आहे 20 वर्ष, 20 वर्ष आणि श्लोकचं वय मिळून होते 45 वर्ष, म्हणजे 20 मध्ये किती मिळवले तर 45 होते असं झालं. आणि अशा प्रकारच्या याच्यात आपण काय करतो, या 45 मधून 20ला मायनस करतो तर आपल्याला किती मिळेल इथे 25. ठीक आहे, म्हणजे श्लोकचे आजचे वय आहे 25 इयर्स. मग 5 वर्षानंतर श्लोकचे वय किती राहील, याच्यात 5 ॲड करा म्हणजे किती वर्ष राहील, 30 वर्ष राहील. त्यातील कोणता ऑप्शन आहे, option number 3 is correct answer. Next बघूया क्वेश्चन नंबर 4. समीरचे आजचे वय वडिलांच्या आजच्या वयाच्या 1/3 पटीपेक्षा 5 ने जास्त आहे. ठीक आहे, तर याच्या आधी आपण असंच एक एक्झाम्पल बघितलं आहे की ज्यामध्ये 1/3 पट किंवा 1/4 पट असते आणि आपण त्यात असं शिकलो आहे की 1/3 पट याचा अर्थ काय होतो, याचा अर्थ होतो 3 ने भाग देणे, किंवा 1/4 पट असेल याचा अर्थ होतो 4 ने भाग देणे. ठीक आहे, आता इथं समीरच्या वयाची कंपॅरिझन केली आहे. समीरच्या वयाची कंपॅरिझन कशी केली आहे की समीरचे वय बरोबर वडिलांच्या आजच्या वयाची 1/3 पट, म्हणजे वडिलांच्या आजच्या वयाला 3 ने भागायचं आणि त्याच्यापेक्षा 5 ने जास्त आणि त्याच्यामध्ये 5 मिळवायचे. म्हणजे वडिलांचं आजचं वय म्हणजे आपण इथं घेऊ वडील. ठीक आहे, वडिलांचं आजचं वय वडिलांच्या आजच्या वयाला 3 ने भागा आणि त्याच्यामध्ये 5 मिळवा तर आपल्याला समीरचं आजचं वय मिळते, असा त्याचा अर्थ झाला. दुसरी कंडिशन काय म्हटलेलं आहे, असून म्हणजे समीरचं आता इथून पुढे दुसरं रिलेशन आहे आईसोबत, म्हणजे समीरच्या वयाची तुलना आता आईसोबत केली आहे, ती कशी केली आहे इकडे बघा. समीरचे आजचे वय आईच्या आजच्या वयाच्या, म्हणजे पुन्हा इथे काय होईल, समीरचे आजचे वय म्हणजे समीर बरोबर आईच्या आजच्या वयाच्या 1/4 पटीपेक्षा, म्हणजे आईच्या वयाला 4 ने भाग द्यायचा, म्हणजे आईचं वय भागीला 4 केले म्हणजे आईच्या वयाची 1/4 पट झाली. 9 ने जास्त आहे म्हणजे आईच्या वयाला 4 ने भाग द्यायचा आणि त्यामध्ये जर 9 मिळवले तर आपल्याला समीरचे आजचे वय मिळते. या दोन आपल्याला इथे कंडिशन दिलेली आहे.
पुढे काय म्हटलेलं आहे, वडिलांचे आजचे वय 45 इयर्स आहे, म्हणजे आज वडील 45 इयर्सचे आहे, म्हणजे याचा अर्थ वडिलांच्या वयामध्ये आपण 45 लिहू शकतो इथे, त्याला 3 ने भाग देऊ आणि त्याच्यामध्ये 5 मिळवू. मग याला कॅल्क्युलेट करून घ्या आधी, किती होईल इथे, 15 प्लस 5 म्हणजे 20, म्हणजे समीरचं आजचं वय 20 आपल्याला मिळालेलं आहे. पुढे बघा, वडिलांचे आजचे वय 45 वर्ष असल्यास आईचे 5 वर्षानंतरचे वय किती. मग आईचं 5 वर्षानंतरचं जर वय काढायचं आहे तर आपल्याला आधी आईचं आजचं वय मिळालं पाहिजे, पण आईचं आजचं वय आपल्याजवळ नाही आहे, पण समीरचं आहे. समीरचं किती आलेलं आहे, 20. मग समीरचे ठिकाणी आपण 20 लिहू, बरोबर आईचे वय त्याच्यात 4 ने आपण भाग देऊ, डिवाइड करू आणि त्याच्यामध्ये 9 ॲड करू. आता बघा, आईच्या वयाच्या 1/4 पट त्याच्यात 9 मिळवले तर समीरचं वय मिळते, म्हणजे याचा अर्थ समीरच्या वयातून जर 9 वर्ष कमी केले, ठीक आहे, तर ते आईच्या वयाच्या 1/4 पट होते असा अर्थ होईल. ठीक आहे, याचा दुसरा अर्थ काय झाला, समीरच्या आजच्या वयामधून जर 9 वर्ष आपण कमी केले तर आपल्याला आईच्या वयाची 1/4 पट मिळते. ठीक आहे, मग आपण काय करू, यामध्ये समीरच्या आजच्या वयामधून 9 वर्ष कमी करू, तर 20 मायनस 9 करू, तर आपल्याला काय मिळते, आईचं आजचं वयाची 1/4 पट. 20 मायनस 9 केलं तर 11 होते, तर 11 बरोबर काय होईल, आईचं वय भागीला 4. ठीक आहे, आता हा प्रश्न कसा झाला बघा, 11 बरोबर कोणती अशी नंबर आहे ज्याला 4 ने डिवाइड केलं तर 11 येते, अशी कोणती नंबर आहे जिला 4 न भाग दिला तर 11 येते. किंवा याला आपण दुसऱ्या पद्धतीने असं लिहू शकतो, 11 बरोबर किती भागीला 4, असे गणित तुम्ही केले असेल. कोणत्या नंबरला 4 ने भाग दिला तर 11 येते, यासाठी आपण काय करतो, तर सरळ आपण 11 आणि 4 ची मल्टिप्लिकेशन करतो. मग हे इथे तसंच करायचं, 11ला जर आपण 4 ने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला मिळते मग आईचं वय. ठीक आहे, 11 4 जा 44 होते, म्हणजे आईचं वय आज किती झालं, 44 इयर्स आजचं वय झालं आईचं. आपल्याला होता 5 वर्षानंतर किती राहील, मग आज जर आईचं वय 45 इयर्स आहे, 5 वर्षानंतर काय होईल, त्याच्यात 5 ॲड करा तर किती मिळेल आपल्याला, 49. तो कोणता ऑप्शन आहे यामध्ये, तो option number 4 is correct answer. Next बघूया क्वेश्चन नंबर 5. आई, वडील व मुलगा यांच्या 3 वर्षापूर्वीच्या वयांची बेरीज 73 इयर्स वर्ष होती. 3 वर्षापूर्वी तिघांच्या वयाची बेरीज बघा, आईचं वय प्लस वडिलांचं वय प्लस मुलाचं वय म्हणजे मुलगा, या तिघांच्या वयाची बेरीज 3 वर्षाआधी 73 इयर्स होती. हे होती 3 वर्षाआधी. आपल्याला म्हटलेलं आहे की 5 वर्षानंतर तिघांच्या वयाची बेरीज किती असेल. मग 5 वर्षानंतरची जर काढायची आहे तर पहिला आज काढावं लागेल. आज तिघांच्या वयांची बेरीज किती राहील? आज तिघांच्या वयांच्या बेरीजसाठी बघा, आईचं वय जेवढं वर्ष होतं 3 वर्षाआधी, आज किती राहील त्याच्यामध्ये +3 केलं तर आजचं आईचं वय मिळेल. वडिलांच्या वयामध्ये बी +3 केलं तर वडिलांचं आजचं वय मिळेल. मुलाच्या वयामध्ये बी +3 इयर्स केलं तर मुलाचं आजचं वय मिळेल. ठीक आहे, म्हणजे आपल्याला किती प्लस करावं लागेल तर तिघांच्या वयाची आजची बेरीज मिळेल. तर 3 + 3 + 3 म्हणजे टोटल आपल्याला 9 ॲड करावं लागेल. म्हणजे आज आई, वडील आणि मुलगा यांच्या वयाची बेरीज किती होईल? 73 + 9 करावं लागेल. ठीक आहे, 73 + 9 किती होते? 82. ठीक आहे, तर 82 वर्ष ही झाली आज तिघांच्या वयाची बेरीज. आपल्याला म्हटलं की 5 वर्षानंतर किती राहील तिघांच्या वयाची बेरीज. मग आज जर 82 आहे, ठीक आहे, तर 5 वर्षानंतर किती होईल? म्हणजे आईच्या वयामध्ये पुन्हा 5 वर्ष वाढेल, वडिलांच्या वयामध्ये पुन्हा 5 वर्ष वाढेल आणि मुलाच्या वयामध्ये पुन्हा 5 वर्ष वाढेल. म्हणजे एकूण किती वर्ष वाढले? एकूण 15 वर्ष वाढले तिघांच्या बेरजेमध्ये. मग आज जर तिघांच्या वयांची बेरीज 82 वर्ष आहे तर 5 वर्षानंतर किती होईल? 82 मध्ये आपल्याला पुन्हा 15 मिळवावं लागेल. तर 5 + 2 7, 8 + 1 9, म्हणजे 5 वर्षानंतर तिघांच्या वयाची बेरीज 97 इयर राहील. कोणता ऑप्शन आहे यामध्ये? Option first is correct.